लोकसभा निवडणूक मतमोजणीच्या अनुषंगाने बीड शहरामध्ये पोलीस दलाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने आज सोमवार दिनांक 3 जून रोजी सायंकाळी 5 वाजता उपस्थिती होती. बीड शहरात मोठ्या संख्येने विविध भागामध्ये रूट मार्च काढण्यात आला. उद्या मंगळवार दिनांक 4 जून रोजी बीड लोकसभा निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया पार पाडणार आहे. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच कोणीही कायदा हातात घेऊ नये आणि सोशल मीडियाचा देखील गैरवापर करू नये, तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करू नये आणि वादग्रस्त पोस्ट करू नये. याच अनुषंगाने बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मोठ्या संख्येने फौजफाटा तैनात करत बीड शहरातील विविध भागामध्ये त्यांनी रूट मार्च काढला. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस बांधवांची उपस्थिती होती. यावेळी पोलीस बांधवांच्या वतीने सदर रूट मार्च हा ढोल वाजवत, जनजागृती करत हा रूट मार्च काढण्यात आला होता.